नमस्कार, माझे नाव श्रेया नारायण फुलसुंदर, इयत्ता सातवी, शाळा new Bombay city school, Ghansoli, Navi Mumbai. मी महाराष्ट्र प्रक्षेपण या स्पर्धेत भाग घेतला असून मी तुमच्या पुढे सादर करत आहे एक पात्री नाटक, मी येसुबाई बोलते, मी येसुबाई बोलते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर like करा आणि share करायला विसरू नका. धन्यवाद. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुनबाई. आमच्या मावळ्यांच्या मनामनात स्वराज्य आहे. त्या स्वराज्याचा आम्हाला अभिमान आहे. आमचे माहेर शृंगारपूरचे होते. आमच्या माहेरचे आडनाव शिर्के होते. आमच्या पिताश्रींचे नाव पिराजीराव शिर्के होते. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या पिताश्रींकडे एक शब्द टाकला. ते म्हणाले, पिराजीराव, तुमच्या घरचं लेण आमच्या पदरात टाका. आमच्या पिताश्रींनी लगेचच होकार दिला. ते म्हणाले, हे तर आमचे भाग्य आहे. आमच्या घरची कन्या तुमच्या घरी सून म्हणून जाणे हे तर आमचे भाग्य आहे. आता आम्ही भोसल्यांच्या सुनबाई झालो, त्यासोबतच शंभूराजांच्या पत्नी. आमचे लहान वयातच लग्न झाले असल्याने आम्ही घरात सर्वांच्या लाडक्या. आबासाहेब आम्हाला वडिलांसारखी माया द्यायचे. राजमाता जिजाऊ म्हणजे आमचे आऊसाहेब. त्या आम्हाला नेहमी सांगत, सुनबाई माणसे पारखायला शिका तरच राज्य सुरळीत चालेल. त्यामुळे आमच्या आयुष्याचे सोने झाले. आम्ही आबासाहेबांच्या छाया छावणीत वाढलो. आमची स्वारी फारच रागीट, पण तितकीच त्यागकारी आणि हुशार. राग नेहमीच नाकावर असे, पण तो नेहमी तलवारीसारखा म्यानबद्ध असे. तरी शंभूदेवाचा दुसरा अवतार असे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले पुत्र संभाजीराजे. ते कविताही लिहायचे. त्यांनी एकदा कागदावर आमच्यासाठी एक ओळ लिहिली. ते म्हणाले, श्री सखी राजनयती, श्री सखी राजनयती. आम्ही भारावून गेलो. आमचे सासरे आबासाहेब असेपर्यंत सारे काही सुरळीत चालले होते. अवघ्या स्वराज्याला कशाची चिंता नव्हती, पण त्या देवालाच ते बघवले नाही आणि त्या देवाने या देवाला आमच्यातून अचानक नेले. आबासाहेब, आबासाहेब गेले. हा स्वराज्याला फार मोठा धक्का होता. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्या गहिवरल्या होत्या. रायगडाने तर हंबरडाच फोडला होता. सह्याद्रीच्या पशुपक्ष्यांनी टाहो फोडला होता. गोठ्यातल्या गायी एकसारख्या हंबरत होत्या. इतकी वर्ष त्यांच्या शौर्याचा डंका ज्याने पिटला होता तो नगारखाना आज सुन्न झाला होता. सिंहासनाचा आधार मोडून पडला होता. इतके असूनही कारभारांच्या कटस्थानांना ऊत आला होता, ऊत आला होता.
आम्ही पन्हाळगडी होतो. तिथल्या मनमोहक निसर्गाशी रायगडाच्या गप्पा गोष्टी करत होतो. हो हो, कारण रायगड आमच्या नसा नसात होता. रायगड आम्हाला जगातील सर्वोच्च स्थानासारखा होता. पण त्याचा आधार कधी ढासळला ते आम्हालाच कळले नाही. आम्हाला गाफील ठेवून काळाने आपला डाव साधला होता. त्याने रयतेचा राजा नेला, त्याने रयतेचा राजा नेला. आता खरी कसोटी होती शंभूराजांची, म्हणजेच आमच्या स्वारींची. महाभारतात पाक जसा धर्मसंकटात सापडला होता तसे तेही ना त्यांच्या धर्मसंकटात सापडले होते. आपल्याच माणसांनी पाठीत खंजीर खुपसला होता. आबासाहेबांच्या शेवटच्या क्षणी त्यांना भेटता आले नाही. यासारखे वाईट ते काय, तरीही आमची स्वारी डगमगली नाही. अशा वेळी आम्ही त्यांच्या पत्नी आणि स्वराज्याच्या कुलमुक्त्या अशी दोन्ही नाती सांभाळत आम्ही त्यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहिलो. राजाविना पोरक्या झालेल्या रायगडाला त्यांनी जवळ केले, त्याला पोटाशी धरले. त्यालाही जाग आली आणि तो शंभूराजांच्या बाजूने अगदी खंबीरपणे, अगदी खंबीरपणे उभा राहिला. सत्तेच्या लालसेने सारे काही उद्ध्वस्त झाले होते, तरीही स्वराज्य सावरले, स्थिरावले. आता आम्ही महाराणी येसुबाई झालो. हो हो, स्वराज्याच्या महाराणी येसुबाई, स्वराज्याच्या महाराणी येसुबाई. आता स्वराज्याला पुन्हा एकदा पालवी फुटू लागली होती. दूर बसलेली झाडे पुन्हा एकदा वट धरू लागली होती. आक्रोशाचा वणवा विझू लागला होता. शंभूराजांच्या शौर्याचा डंका दाही दिशा दुमदुमत होता. आम्ही आपल्याच माणसाकडे विश्वासाने बघायला शिकत होतो. पण एक दिवस असा उजाडला आणि दैवानं पुन्हा एकदा घात केले. आमचे महाराज संभाजीराजे हे औरंगजेब नावाच्या दानवाच्या कब्जात सापडले आणि आमच्या पायाखालची जमीनच सरकली. हे शक्य आहे? नाही नाही, महाभयानक आहे. अरे तुफानाला कोणी शांत करू शकलंय का? वणव्याला कोणी जेलबंद करू शकलंय का? अरे छावा होते छावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा. त्यांना पकडणं एवढं सोपं नाही, पण हे घडलं आणि आमच्या आयुष्यातील पुढचं पानच मिटलं. गणोजी दादा, ही कसली भावबीज दिलीस रे? सर्वनाश केलास दादा, सर्वनाश केलास. फार वाईट केलास, फार वाईट केलं. या तुफानाला शांत करण्याची ताकद फक्त येसुबाईतच होती, येसुबाईतच होती. इतिहास साक्षीला आहे. आम्ही कोणापुढे नतमस्तक झालो नाही, कोणापुढे हतबल झालो नाही, लालसा दाखवली नाही, सत्तेच्या राजकारणात फसलो नाही. शंभूराजांच्या अटकेनंतर आमचे धीर राजारामराजे यांना गादीवर बसून आम्ही युद्ध केले. औरंगजेबाने आम्हाला काळ्या कोठडीत टाकले, पण आम्ही आशा सोडली नाही. पण मला विचारायचं आहे त्या देवाला, तो इतका निष्ठुर कसा काय झाला? शंभूराजांचे हाल हाल होताना त्याला जराही त्यांची दया आली नाही का? अनेकांनी अनेक गोष्टी सांगितल्या. म्हणे स्वारींचे फार हाल हाल केले, त्यांना मरण यातना दिल्या, सालटी काढले, डोळे काढले, जीभ कापली. काय म्हणायचे या कौर्याला? महाराज महाराज, हे परमेश्वरा, तू इतका पत्थर दिल कसा काय झाला? शंभूराजांचे हाल हाल होताना तुला जराही पाझर फुटला नाही का? त्यांचे हाल होताना तुझ्या गाभाऱ्यातील समया कशा काय तचेन राहिल्या? सांग देवा सांग, तू खरंच आहेस ना? तुला जाब विचारायला येते मी. दार उघड देवा, दार उघड. मी येसुबाई बोलते, दार उघड देवा, दार उघड. धन्यवाद.